माझे एन्काउंटर करण्याचा फडणवीसांचा डाव, सलाईनमधून विष देण्याचेही प्रयत्न, जरांगे पाटलांचा फडणवीसांवर खळबळजनक आरोप. मी मुंबईत सागर बंगल्यावर येतो, मला मारून दाखवा, जरांगे पाटलांचं फडणवीसांना आव्हान. कार्यकर्ते घेऊन मनोज जरांगे पाटील मुंबईकडे रवाना. आधी आम्हाला पार करा, मगच सागर बंगल्याकडे कूच करा, नितेश राणेंचं जरांगेंना प्रतिआव्हान. तर जरांगेंचा बोलविता धनी कोण, प्रसाद लाड यांचा सवाल. जरांगे काय बोलले ऐकलं नाही, जरांगे पाटलांच्या आरोपांवर देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया. एखाद्या आंदोलकाने गृहमंत्र्यांवर आरोप करणं गंभीर, जरांगेंनी फडणवीसांवर केलेल्या आरोपांची चौकशी करा, विजय वडेट्टीवार यांची मागणी. आणि गावागावातले छोटे पक्ष संपवा, चंद्रशेखर बावनकुळेंचं भाजप पदाधिकाऱ्यांसमोर विधान. तर भाजपकडनं छोट्या पक्षांचा सन्मान होत असल्याचं स्पष्टीकरण, विरोधकांच्या टीकेनंतर सारवासारव.